सह्याद्रीच्या कुशीतलं निसर्गरम्य, सैनिकांचं आणि संस्कृतीचं गाव 'चौकुळ'. सह्याद्रीच्या हिरव्यागार कुशीत धुक्याच्या चादरीत लपलेलं, आंबोलीच्या शेजारी वसलेलं एक आगळं वेगळं गाव 'चौकुळ'. डोंगर दऱ्या, धबधबे आणि हिरवाईच्या संगतीत जन्मलेलं हे गाव आज निसर्गाचं, सैनिकांचं आणि संस्कृतीचं गाव म्हणून संपूर्ण कोकणात ओळखलं जातं. चौकुळ गाव सावंतवाडी तालुक्यात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात वसलंय. सुमारे 400 वर्षापूर्वी स्थापन झालेलं हे गाव आजही परंपरेला घट्ट धरून उभं आहे. येथील लोकसंख्या अंदाजे 3200, पण इथलं माणूस पण मात्र असंख्य. आंबोलीपासून चौकुळचं अंतर अवघं 10 किलोमीटर. इथं ST महामंडळाची बस, कार किंवा दुचाकीनं सहज जाता येतं. आणि चौकुळपासून 20 किलोमीटरवर आहे प्रसिद्ध बाबा धबधबा. मात्र प्रवास करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. घनदाट जंगल असल्यानं वन्य प्राण्यांपासून सावधान. पावसाळ्यात सर्वत्र धुके असतं. वाहन सावकाश चालवा. पालापाचोळ्यातून जाताना जळू लागू शकता. योग्य पादत्राणं वापरा. चौकुळचं खरं सौंदर्य म्हणजे इथली निसर्गरम्यता. हिरवीगार वनराई, डोंगर दऱ्या, धुकं आणि शेकडो छोटे धबधबे. पावसाळ्यात तर इथं प्रत्येक रस्ता, प्रत्येक वाडी जणू जिवंत चित्रच बनतं. इथला बाबा धबधबा पाहायलाच हवा. गुहेतून बाहेर पडणारा हा पांढरा शुभ्र प्रवाह समोर उभं राहून पाहिलं की जणू निसर्गानेच स्वतःचं आरशातलं रूप दाखवलंय. थोडं पुढं गेलं की दिसतं खमदा पठार. पावसाळ्यात इथं जमिनीवर रंगांची उधळण होते. पिवळी, गुलाबी, जांभळी, पांढरी रानफुलं जणू निसर्गानं स्वतःच चित्रकला केली. आणि संध्याकाळी मांजरधार सनसेट पॉइंटवरून सह्याद्रीत मावळणारा सूर्य पाहणं म्हणजे एक जादुई क्षण. धुक्यातून झिरपणारे किरण आणि शांततेचा नाद अविस्मरणीय. चौकुळ म्हणजे फक्त निसर्ग नाही, तर एक शिस्तबद्ध आणि आत्मनिर्भर जीवनशैलीचं उदाहरण आहे. दारूबंदी, तंटामुक्ती आणि ग्राम एकतेची परंपरा आजही गावकऱ्यांनी घट्ट पकडून ठेवली आहे. गावातली दोन प्राचीन मंदिरं, सातेरी देवी आणि भावई देवी. सुमारे 400 वर्षांपूर्वी बांधलेली ही हेमाडपंथी मंदिरं आजही गावाची आध्यात्मिक ओळख जपतात. प्रत्येक मंगळवारी भरते गावकी. गावाचा प्रत्येक निर्णय एकत्र घेतला जातो.
हीच आहे कबुलायतदार गावकर व्यवस्था. राजेशाही गेली, पण चौकुळचं प्रशासन गावकरी स्वतः चालवतात. चराईबंदी, कुऱ्हाडबंदी, शेतीचे दर, विकास कामे, सगळं ठरवतं गावचं लोकशाही मन. आणि हो, होळीच्या काळात तर चौकुळ रंगतो रंगभलाच्या रंगानी. 9 दिवस चालणारा हा पारंपरिक खेळ हसवतो, शिकवतो आणि गावकऱ्यांना एकत्र बांधतो. हीच चौकुळची संस्कृती, जिवंत, रंगीत आणि अभिमानास्पद. चौकुळ म्हणजे सैनिकांचं गाव. ब्रिगेडियर शंकर परब, कॅप्टन बळीराम परब आणि हवालदार रामचंद्र गावडे, शिपाई दीपक गावडे या मातीतूनच जन्मलेले वीर. प्रत्येक घरात देशसेवेची परंपरा जपली जाते. कधी काळी स्थलांतरानं ओस पडलेलं हे गाव आज ग्रामपर्यटनानं नवसंजीवनी घेत आहे. लोकांनी आपली घरं पर्यटकांसाठी खुली केलीत. गावरान जेवण, पारंपरिक स्वागत आणि मनमोकळा पाहुणचार हेच चौकुळचं वैशिष्ट्य बनलंय. चौकुळ हे केवळ निसर्ग सौंदर्यानंच नव्हे, तर ज्ञान आणि संस्कृतीच्या सौंदर्यानंही नटलेलं गाव आहे. या चौकुळच्या मातीत शौर्य आहे, पण त्याचबरोबर शिक्षणाचं बीज देखील आहे. इथं शिकणारा प्रत्येक विद्यार्थी केवळ नोकरीसाठी नव्हे, तर समाजभान असलेला जबाबदार नागरिक म्हणून घडतो. आजही या गावात एकही तंटा नाही, दारूबंदी आहे आणि शिस्त ही प्रत्येकाच्या मनात रुजली आहे. आणि या सर्व संस्कारांचा पाया म्हणजे शिक्षण. चौकुळच्या कबुलायतदार गावकर व्यवस्थेचं मूळ या शैक्षणिक संस्कारातच दडलंय. गावातल्या प्रत्येक वाडीवर शाळा आहे. शिक्षण म्हणजे इथं फक्त पुस्तक नाही, तर जीवन जगण्याची पद्धत आहे. चौकुळ क्रमांक 1 केंद्र शाळा, मराठीवाडी, मळववाडी, केगदवाडी, नेनेवाडी, गोनसाटवाडी, मराठी बेरडकी, चिखलवाळ बेरडकी आणि चुरणीची मूस या प्रत्येक शाळेतून ज्ञानाचा दिवा उजळतोय. या शाळा म्हणजे चौकुळच्या संस्काराचं केंद्र आहे. इथं शिक्षक फक्त शिकवत नाहीत, ते संस्कार देतात, मूल्य देतात आणि प्रत्येक मुलात मी गावासाठी काही करीन अशी ठिणगी पेटवतात. शिक्षण इथं केवळ वर्गात नाही, ते प्रत्येक अंगणात, प्रत्येक माणसात आहे. शिस्त, स्वच्छता आणि एकता हेच चौकुळच्या शिक्षणाची खरी ओळख आहे. म्हणूनच म्हणतात, चौकुळ हे केवळ निसर्गाची शाळा नाही, ती संस्कारांची आणि सामाजिक जाणीवेचं विद्यापीठ आहे. इथली मुलं फक्त शिकत नाहीत, ते आपल्या गावाला, आपल्या मातीतल्या संस्कृतीला जपत मोठी होतात. आज चौकुळ केवळ एक गाव नाही, तो एक अनुभव आहे. निसर्ग, परंपरा, शौर्य आणि संस्कृती यांचा सुंदर संगम. हेच चौकुळ, सह्याद्रीच्या कुशीतलं निसर्गरम्य, सैनिकांचं आणि संस्कृतीचं गाव, जे प्रत्येक पर्यटकाला आपलंसं करतं.